भाजपाच्या दोन्हीही देशमुखांना धक्का सोलापूर बाजार समितीवर कल्याण शेट्टी माने हसापुरे गटाची सत्ता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी माजी आमदार दिलीप माने सुरेश राजशेखर शिवदारे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास जागांवर विजय प्राप्त करून सत्ता अबाधित ठेवली तर आमदार सुभाष देशमुख आमदार विजय कुमार देशमुख यांच्या गटाला धक्का बसलाय त्यांना केवळ चार जागांवर समाधान मानावं लागलंय जर आपण बघितला जवळपास त्यांना मिळालेल्या तीनपट मतंही आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचं विशेष आभार करतो आणि जे माझे सहकार्य आहेत त्या सगळ्यांचंही विशेष खरं तर कार्यकारी आपण पैकी ग्रामपंचायतीमध्ये किंवा कुठं कमी पडलं त्याच्यावर थोडं आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतमधले आमचे तीन सीट गेले पण ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेलं आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत असं तर झालं व्हायला नको होतं पण दुर्दैवाने तीन सीट आमचे केली त्याच्यावर आम्ही विचार करतो सभापती सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे मान्य दिलीप माने साहेब साहेब शिवधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं मतानं ठरलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील तर माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठलीही स्पर्धा चढत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले मी त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा आघाडा कारभार करत असताना कृषी उत्पन्न सभाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावं लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती हे बघा सगळे प्रमुख नेते येतात आहेत माने साहेब आहेत हातापूर साहेब आहेत शेवारी साहेब आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही आमच्या निर्णय होईल चांगला निर्णय होईल आम्ही ही निवडणूक लढवलेले आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन द नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतं आम्हाला सोसायटी मतदार सगळ्यांना पडलेले आहेत व्यापाऱ्याचे दोन पण आले आम्हाला दोनवर आलं ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाने निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील मार्केट कमिटीचा कारभार आम्ही योग्यपणा करू मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करू सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही जे मान्य दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र म्हणून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर, तर मान्य मुख्यमंत्री जे करतील त्यांच्यावर